नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आपल्याला हे आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा करता आली नसेल त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक असेल तर मूर्तीवर, टाकावर स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, दुधाने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर कुलदेवतेच्या मूर्तीला, टाकाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, हळद कुंकू लावायचा आहे आणि एका तामणामध्ये मूर्ती ठेवायची आहे. कुलदेवतेच्या मूर्तीला लाल फुल व्हायचं आहे आपल्याला. चैत्र पौर्णिमा ही मंगळवारी आहे. मंगळवार हा कुलदेवतेचा वार आहे आणि या दिवशी आपण कुलदेवतेच्या मूर्तीवर किंवा फोटोवर लवंग अर्चन करायचं आहे. अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ लवंगांचं लवंग अर्चन करायचं आहे. लवंग ह्या तुटलेल्या घ्यायच्या नाहीत, फुल असलेलं लवंग घ्यायचं आहे आणि आपण कुंकुमार्चन कसं करतो तशा प्रकारे लवंगार्चन करायचं आहे कुलदेवतेच्या मूर्तीवर. लवंगार्चन करताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही एकशे आठ लवंगा अर्पण करणार असाल तर एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ लवंगाची माळ करूनही देवीला अर्पण करू शकतात. या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेवतेच्या मूर्तीवर आपण किंवा फोटो असेल तर फोटोवर कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करणं शक्य झालं नसेल त्यांनी आपल्या कुलदेवतेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण करणे जमले नसेल त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करायचं आहे. एक पाठ तरी करायचा आहे. या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचं आहे. तसेच जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रालाही पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतरच कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचं आसन मानलं जातं. ज्या घरात श्रीयंत्र असते तिथं कशाचीच कमी पडत नाही. तसेच ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्राची खरेदी करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. श्रीयंत्रावरही कुंकुमार्चन झाल्यानंतर श्रीयंत्रालाही आपल्याला लाल फुल व्हायचं आहे. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. भक्तिभावाने पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीला लाल फुल व्हायचं आहे. अन्नपूर्णा म्हणजे अन्नाने भरलेली. अन्नपूर्णा देवीची भक्तिभावाने पूजा केल्यामुळे घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. माता अन्नपूर्णेचा निवास घराच्या स्वयंपाकघरात असतो. कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा माताची मनापासून पूजा अर्चना केल्याने परिवारामध्ये कधीसुद्धा अन्न, पाणी, धन, धान्याची कमतरता पडत नाही. या दिवशी एका ताटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. तांदूळ घेऊन अन्नपूर्णा मातेला ते धान्य मुठीने अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षांदेहीच पार्वती. हा मंत्र आपल्याला अन्नपूर्णा मातेला धान्य अर्पण करत असताना म्हणायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. असे केल्यामुळे आपल्या घरात कधीच अन्नधान्याचा तुटवडा भासत नाही. अर्पण केलेल्या तांदळाचा वापर आपण स्वयंपाकघरामध्ये शाकाहारी जेवण बनवण्यासाठी वापरायचे आहेत हे तांदूळ. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच माता लक्ष्मीला लाल फूल व्हायचं आहे. माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करायची आहे. तसेच प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा करत असतो, तर चैत्र पौर्णिमेला देखील तुम्ही सत्यनारायण पूजा करायची आहे. पौर्णिमेचा दिवस या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. घरातील माणसे एक विचार नसणे आणि घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, आर्थिक अडचणी असणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पूर्ण भरलेलं धान्य महिन्याच्या अगोदरच संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, घरात पैसा आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनन्य ठिकाणी पैसा खर्च होणे, असे प्रश्न किंवा समस्या जेव्हा उद्भवतात त्यावरील सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. हे व्रत दुःख, शोक यांचा नाश करणारे असून धनधान्य यांची समृद्धी करणारा आहे. तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे असे हे व्रत भक्ती आणि श्रद्धा यांनी युक्त होऊन प्रदोषकाळी आपल्याला सूर्यास्तानंतर दोन तासात कधीही सत्यनारायणाचे पूजन करायचे असते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे आणि जे कोणी सत्यनारायणाची पूजा करत नसेल त्यांनी या चैत्र पौर्णिमेपासून सुरुवात करा. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. चैत्र पौर्णिमाच नाही तर आपल्याला प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायच्या आहेत. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती आहे. या दिवशी आपल्याला हनुमानाचीही पूजा करायची आहे आणि सेवा करायची आहे. तर ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.